स्टार्ट. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर विचार मांडण्यासाठी मी उभा आहे. दोन हजार चार या वर्षीच्या विधिमंडळाच्या पहिल्याच अधिवेशनात माननीय राज्यपालांचे अभिभाषण झाले. माननीय राज्यपालांचे अभिभाषण म्हणजे पुढच्या वर्षीची दिशा, वर्षभराचे सरकारचे संकल्प, सरकारच्या भावी योजनांची स्पष्टता दर्शवणारे भाषण असते. गेल्या चार वर्षाची भाषणे मी वाचलेली आहेत. यावेळच्या भाषणामध्ये कसलीही दिशा नाही. या भाषणात राज्याला पुढे नेण्याचा कसलाही संकल्प नाही. एवढेच नव्हे तर महाराष्ट्रातील जनतेच्या प्रश्नांना जाणून बुजून बगल दिलेली आहे. एक घटनात्मक तरतूद म्हणून माननीय राज्यपाल भाषण करतात. त्यांचे भाषण म्हणजे सरकारच्या भावी काळाचे एका अर्थाने प्रतिबिंब असते, परंतु ते या भाषणात दिसत नाही. या निवडणुकीपूर्वी माननीय राज्यपालांचे अभिभाषण झाले. त्यांचे भाषण मागच्या अधिवेशनात झाले असताना आपण या अधिवेशनात त्यावर चर्चा करीत आहोत, परंतु मधल्या कालावधीत बरेच पाणी वाहून गेलेले आहे. मी हे अभिभाषण पुन्हा पुन्हा वाचण्याचा प्रयत्न केला. विदर्भातील मागासलेल्या विभागांना न्याय देण्यासंबंधी मागासलेल्या विभागाचा अनुशेष दूर करण्यासंबंधी या अभिभाषणात एकही शब्द लिहिलेला नाही. एवढेच नव्हे तर राज्यातील वीज टंचाई संदर्भात या अभिभाषणात एका शब्दानेही उल्लेख करण्यात आलेला नाही.
खरे म्हणजे सध्या राज्यात किमान चार हजार मेगावॅटचा तुटवडा आहे. आपण या ठिकाणी जरी आनंदात असलो, प्रकाशात असलो तरी संपूर्ण राज्यात मात्र अंधारच आहे. गेल्या दोन आठवड्यात मुंबईतसुद्धा चार चार तास वीज पुरवठा खंडित झाला होता. यापूर्वी मुंबईची वीज कधीही खंडित केली जात नव्हती.